Audio Jungle.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्यास त्वरित अटक करून कडक कारवाई करावी. उत्तमराव कांबळे आबा, सांगली. दिनांक 7/10/2025. भारताचा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर न्यायालयाच्या परिसरात राकेश किशोर या वकिलाने हल्ला केला. या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सामाजिक न्याय विभागाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सांगली या ठिकाणी महात्मा गांधी पुतळ्यासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले व घडलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी यांच्यावर हल्ला करणारा राकेश किशोर यांची सनद रद्द करावी व त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही त्यांनी यावेळी करण्यात आली. यावेळी उत्तमराव कांबळे, तानाजी गडदे, आयु बारगे, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, विद्याताई कांबळे, सुरेखा जाधव, सुरेखा सातपुते, छाया पांढरे, प्रणवी पाटील, तेजस्वी अवघडे, अकबर शेख, फिरोज मुल्ला, विनायक सौदे, रतन तोडकर, सरफराज शेख, अभिजित रांजणे, विजय जाधव, संजय शिंगारे, भारत चौगले, समशेर चौगले, आदर्श कांबळे, विनायक हेगडे, अमित चव्हाण आदी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बूट फेकून हल्ला केला या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि भूषण गवई साहेब यांच्यावर जे हल्ला करणारे लोक आहेत यांना त्वरित अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले आणि या संविधानाच्या आधारावर राकेश किशोर हे वकील झाले आणि या वकिलाच्या माध्यमातून त्यांनी सरन्यायाधीशांना बूट फेकण्याचा जो प्रकार केलेला आहे त्यांची सनद त्वरित काढून घेण्यात यावी आणि यांना पाठीशी घालणारे जे लोक आहेत ते राकेश किशोर यांचा DNA करून त्यांच्या पाठीशी घालणाऱ्या जे लोक आहेत यांच्यावर देखील कडक कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करतोय. लवकरात लवकर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर आम्ही या पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचा इशारा देतो.